मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मला आवर्जून तुमच्यासोबत एक जी काल बातमी आलेली आहे त्या बातमीविषयी मला तुमच्यासोबत चर्चा करायची आहे. कारण काय तर कालची जी बातमी आहे ती बातमी अशी आहे की एकोणतीस जूनपासून म्हणजे एकोणतीस जूनपासून शाळा सुरू होत आहेत आणि या एकोणतीस जूनला आपल्या महाराष्ट्रामध्ये जे खाजगी शैक्षणिक संस्थांचं युनियन आहे त्या युनियननी एक दिवसाचा बंद पुकारलेला आहे आणि त्या बंद पुकारण्यामागे त्यांची त्यांनी पार्श्वभूमी सांगितलेली आहे बघा. आणि ती पार्श्वभूमी आपण त्यांची ऐकल्यानंतर किंवा न्यूजमध्ये ती वाचल्यानंतर त्यांनी असं सांगितलेलं आहे की सध्या देशामध्ये ज्या काही वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जातात, एंट्रन्स एक्झाम म्हणतो आपण त्याला, कारण फार मोठी विचित्र परिस्थिती आपल्या देशामध्ये सध्या शिक्षण क्षेत्रामध्ये निर्माण झालेली आहे मित्र हो. कारण एका इकडे जर बघितलं आपण तर त्या नीटवर सुद्धा फार मोठं त्याच्यामध्ये घोटाळे झालेले आहेत ते सुद्धा आपल्याला दिसते. ज्या नीटसाठी आपले जे विद्यार्थी आहेत ते रात्रीचा दिवस करतात आणि आपले जे उमेदीचे दोन वर्षे आहेत, अकरावी आणि बारावी, अतिरेकी मेहनत करतात हे सर्व विद्यार्थी, आमचे विद्यार्थी जे आहेत ते. आणि आमच्या ज्या काही अकरावी आणि बारावीमध्ये शिकणाऱ्या मुलींसुद्धा आहेत त्यासुद्धा याच्यामध्ये भरपूर मेहनत करतात. आणि ही मेहनत केल्यानंतर हे जे सर्व विद्यार्थी आहेत हे या राष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या परीक्षेला सामोरं जातात. बघा, या परीक्षेची पार्श्वभूमी लक्षात घ्या. या परीक्षेमध्ये अकरावीचं सिलेबस असते आणि बारावीचं पण सिलेबस असते आणि कॉम्पिट म्हणजे एक मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन्स असतात, त्याच्यासाठी किती डिटेल्स अभ्यास त्या विद्यार्थ्यांना करावा लागतो याची या यंत्रणेला कल्पना आहे किंवा नाही याविषयी आता सर्वसामान्याच्या मनामध्ये एक साशंकता निर्माण होते. त्याचं कारण मित्र असं आहे की हाच धागा यांनी पकडला, कोणी खाजगी शैक्षणिक संस्थांनी. त्यांचं असं म्हणणं आहे की वेगवेगळ्या कंपन्यामार्फत तुम्ही ज्या परीक्षा घेता त्या परीक्षेमध्ये धांदली होऊन राहिलेली आहे.
आणि त्या परीक्षेमध्ये धांदली होते, त्याच्यामध्ये काहीतरी गुण वाढवायसाठी, याच्यासाठी त्याच्यासाठी वेगवेगळ्या मार्गाने जे प्रयत्न केले जातात, याच्यावर अंकुश आणायचा असेल आणि ही पारदर्शक करायचं असेल तर त्यांनी एक मागणी केलेली आहे मित्र, आणि ती मागणी अशी आहे की शासनाने पवित्र पोर्टलमध्ये शिक्षण संस्था चालकांना सुद्धा सामावून घ्यावे, अशी एक त्यांची मागणी आहे. बघा मित्रो, माझं असं म्हणणं आहे की या महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य ज्या काही खाजगी संस्था चालक आहेत, या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्या परीक्षेमध्ये भ्रष्टाचार होतो आहे आणि भ्रष्टाचार होत असल्यामुळे आमची जी खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये जे नियुक्ती आहेत शिक्षकांच्या, त्या पारदर्शक होण्यासाठी त्या पवित्र पोर्टलमध्ये शिक्षण संस्था चालकांना सुद्धा स्थान मिळावं अशी त्यांची मागणी आहे. म्हणजे बघा, शब्द त्यांनी वापरला पारदर्शक. मग माझं असं त्यांना प्रश्न आहे की तुम्हाला शिक्षकांच्या ज्या नियुक्त्या आहेत त्या जर पारदर्शक पद्धतीनं व्हाव्या असं वाटत असेल तर आपण मुलाखतीचा अट्टहास का करता? कारण आपणच दोन ते तीन वेळा कोर्टामध्ये गेलेले आहेत खाजगी संस्था चालक, की खाजगी संस्था संस्थेमध्ये जे काही शिक्षक भरती करायची आहे तो अधिकार आमचा आहे आणि त्यासाठी मुलाखत घेणं आवश्यक आहे, आणि ते माननीय कोर्टाने त्यांचं मंजूरसुद्धा केलेलं आहे आणि एकाच दहा प्रमाण पाठवल्या जात आहे. मग माझं असं म्हणणं आहे, आपल्याला आपण जी पारदर्शकतेची भाषा वापरता, मग आपली जर पारदर्शकतेची भाषा भाषा असेल तर आपल्याला ही जी गुणवत्ता आहे टॅटच्या गुणवत्तेवर शिक्षक भरती का नको आहे? कारण ही शिक्षक भरती ती जी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये होते, फक्त टॅटच्या गुणवत्तेवर होते, हे लक्षात घ्या. मग तुम्हाला जी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये शिक्षक भरती होते तशीच भरती तुम्हाला खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये का नको आहे? कारण तिथं पारदर्शक होणार आहे. आपणच आपलीच मागणी आहे की शिक्षकांची भरती पारदर्शकपणे व्हावी, ह्या परीक्षासुद्धा पारदर्शकपणे व्हाव्यात म्हणून. मग माझं असं म्हणणं आहे, काही जरी काही शैक्षणिक संस्था अपवादात्मक आहेत त्याच्यामध्ये त्यांनी विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये भरलेलं आहे, पण मग आपण वारंवार कोर्टामध्ये जाऊन जे शिक्षण संस्था चालकाचं मंडळ आहे ते वारंवार कोर्टामध्ये जाते आणि हा अधिकार आमचा आहे, हे कशासाठी आपण सिद्ध करता?
कारण पारदर्शक भरती तुम्हाला पाहिजे ना, मग पवित्र पोर्टलच्या निवड यादीनुसार घ्या ना, टॅटच्या गुणवत्तेनुसार आपल्याला घ्यायला काय हरकत आहे असं माझं मत आहे. आणि आणखी एक यांची मागणी आहे बघा, यांची अशी मागणी आहे की ठीक आहे, काही मागण्या त्यांच्या आर्थिक आहेत, सातव्या वेतन आयोगानुसार त्यांना नॉन सॅलरी ग्रँड मिळावा, तर ठीक आहे, शासनाने सुद्धा त्यांचा नॉन सॅलरी ग्रँड बऱ्याच वर्षापासून बंद केलेला आहे, तो त्यांना देण्यात यावा, काहीच हरकत नाही, तो त्यांना मिळालाच पाहिजे. दुसरी आणखी एक त्यांची मागणी आहे की आम्हाला तुम्ही वीस ते पंचवीस किलो वॅटचं सोलर लावून द्यावं शासनाने, ही सुद्धा एक त्यांची मागणी आहे. आणि तिसरी मागणी त्यांची एक अशी आहे की आमच्या ज्या काही शाळा आहेत, त्यांच्या ज्या बिल्डिंग आहेत त्या नादुरुस्त झालेल्या आहेत, त्यामुळे त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं आणि आम्हाला शासनाने त्या काही इमारत बांधण्यासाठी सहकार्य करावं. माझं म्हणणं आहे ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही शासनाकडे डिमांड करा, त्या डिमांड योग्य असतील तर शासन मान्य करेल. पण शासना तुमच्या एवढ्या साऱ्या जर डिमांड शासनाने मंजूर केल्या तर शासनाची एकच डिमांड आहे, ती तुम्ही मंजूर कराल काय? आणि ती डिमांड त्यांची अशी आहे शासनाची की खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये जे नियुक्ती होते ते नियुक्ती विदाऊट इंटरव्ह्यू व्हावी, ती फक्त टॅटच्या गुणवत्तेवर व्हावी. ही शासनाची भूमिका होती सुरुवातीची. मग त्या भूमिकेला तुम्ही विरोध करायचा की नाही, तो आमचा अधिकार आहे, आम्हाला तुम्ही मुलाखत घेऊ द्या आणि मुलाखत घेऊनच आम्ही शिक्षकांची निवड करणार आहे. मग ही जी भूमिका आहे ही दुटप्पी नाही का, की एकाकडे आपण पारदर्शक नियुक्त्या व्हाव्यात, परीक्षासुद्धा पारदर्शक व्हावी यासाठी तुम्ही शासनाकडे मागणी करता, मग या खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये विदाऊट इंटरव्ह्यू शिक्षक घ्यायला हरकत काय आहे? कारण आपल्याला पाहिजे कोण? तुमच्या शैक्षणिक संस्थेमध्ये अध्यापन करण्यासाठी तुम्हाला शिक्षकच पाहिजेत, मग शासनही शिक्षकच देते आणि तुम्हीही शिक्षकच घेणार आहे. तुम्हाला ज्या विषयाचे शिक्षक पाहिजेत त्या विषयाचे शिक्षकही शासनच देते, जर त्यांच्या मार्फत तुम्ही घेतले तर, आणि तुम्ही निवडले स्वतः मुलाखती घेऊन तर ते सुद्धा त्या विषयाचेच निवडणार आहे. मग फरक पडते कुठं? तुम्हाला ज्या इंटरव्ह्यू घ्यायच्या वाटतात त्या कशासाठी, हा प्रश्न आमच्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून अशी दुटप्पी भूमिका घ्यायला नको आहे असं माझं एक मत आहे. कारण पारदर्शक जर आपल्याला समजा हा शब्द जर आपण तिथं वापरतो की ही परीक्षा पद्धती नीटमध्ये घोळ झाला आहे, त्यानंतर टी ई टीमध्ये घोळ झालेला आहे, ह्या सगळ्या ज्या काही म्हणजे परीक्षा घेणाऱ्या कंपन्या आहेत ह्या घोळ करतात, त्याच्यामध्ये पारदर्शकता नाही आहे असं आपलं म्हणणं आहे. मग माझं असं म्हणणं आहे शिक्षक नियुक्तीमध्ये सुद्धा पारदर्शकता असायला पाहिजे, हे सुद्धा त्याच्यामध्ये एक मागणी तुम्ही टाका. आणि दुसरी मागणी याच्यासोबतच टाका की शिक्षक भरती ही टॅटच्या गुणवत्तेनुसारच व्हायला पाहिजे, मुलाखत बंद.
मग तुमच्या ज्या काही समजा मागण्या असतील, आमच्या जे काही संस्थाचालक बंधू आहेत ते खरोखरच त्यांनी समाजाच्या हितासाठी, कारण शाळेची निर्मिती कोणी केली? समाजाने केलेली आहे. कोणासाठी केली? समाजासाठी केलेली आहे. हे बरोबर आहे, काही हरकत नाही. समाजाची सेवा करावी या भावनेतून आपण शाळेची निर्मिती केली असाल तर मग आपल्याला जे काही शासन शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेनुसार किंवा टॅटच्या गुणवत्तेनुसार आपल्याकडे जे काही शिक्षक विदाऊट इंटरव्ह्यू पाठवत असतील ते आपल्याला रुजू करून घेण्यास हरकत काय आहे, हा आमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण असंच सरप्लसच्या बाबतीत आहे, जे काही अतिरिक्त शिक्षक आहेत त्यांनासुद्धा खाजगी शैक्षणिक संस्था जॉईन करून घेत नाहीत. बऱ्याचशा शैक्षणिक संस्था अशा आहेत की त्या जॉईन करू देत करून घेत नाहीत. मग त्यामुळे अतिरिक्त शिक्षक एकाकडे दिसतात, दुसरीकडे शिक्षकांची नवीन भरती करायची आहे आणि जोपर्यंत अतिरिक्त शिक्षक कुठं बसत नाही तोपर्यंत शासन नवीन भरती करत नाही. मग हे अतिरिक्त शिक्षक घेत कोण नाही आणि का घेत नाहीत? कारण आपल्या शाळेमध्ये खाजगी शैक शैक्षणिक संस्थेच्या ज्या काही शाळा आहेत तिथं अध्यापन करण्यासाठी विद्यार्थ्यांना शिक्षक नाही आहेत. ते सध्या काळाची गरज आहे. गोरगरिबांचे मुलं आहेत, त्या मुलांना चांगलं शिक्षक शिक्षण मिळावं ही सुद्धा जबाबदारी खाजगी शैक्षणिक संस्थेचीच आहे. त्यामुळे माझं या व्हिडिओच्या माध्यमातून खाजगी शैक्षणिक संस्थेचालकांना एक विनंती राहील की काही हरकत नाही, तुम्ही ज्या मागण्या टाकलेल्या आहेत, एक तर तुमच्या बिल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट, दोन तुम्हाला वीस ते पंचवीस किलोवॅटचं सोलर पॅनल, तिसरी मागणी त्यांनी अशी टाकलेली आहे की पवित्र पोर्टलमध्ये संस्थाचालकांना स्थान द्यावं, त्यासाठी एखादी कमिटी नियुक्त करावी, आणि चौथी मागणी तर मित्र त्यांची फारच म्हणजे हे आहे की ज्या काही सेल्फ फायनान्सच्या शाळा आहेत त्यामध्ये शासनाच्या नियमानुसार पगार देण्याचा आग्रह करू नये असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे शासनाने ठ जे काही सेल्फ फायनान्सच्या शाळा दिल्या, तुम्ही तिच्या वेळेस ॲग्रीमेंट केलेलं आहे तेव्हा तुम्ही तिथं कबूल केलेलं आहे की शासनाच्या नियमानुसार आम्ही पगार देऊ त्या शिक्षकांना. अगोदर ती शिक्षण संस्था घेऊन घ्यायची, शाळा घ्यायची, ती सुरू करायची, नंतर ही मागणी रेटायची की या नियमानुसार आम्ही त्यांना पगार देऊ शकणार नाही किंवा नियमानुसार पगार देण्याचा तुम्ही आग्रह करू नका. का करणार नाही मित्र? कारण काय, आपण खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये ज्या काही सेल्फ फायनान्सच्या शाळा आहेत ह्या फीजवर चालतात आणि या फीजमधूनच त्या शिक्षकांचा पगार करायचा आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण संस्थाचालक जी मंडळी आहे ती संस्थाचालक मंडळी एक ती शाळा जी आहे त्या शाळेमध्ये जे काही सेल्फ फायनान्सच्या शाळा आहेत त्याच्यामध्ये जे कर्मचारी नियुक्त करते आहे त्या कर्मचाऱ्यांचे पगार शासनाच्या नियमानुसार देण्याचं त्यांना एक बंधन आहे, पण त्यांना हे बंधनसुद्धा मान्य नाही. म्हणजे मग त्या शिक्षकांनी एक तटपुंज्या पगारावर नोकरी करावी आणि मग तो फीमधला जो बाकीचा जो काही फी जमा होते त्याच्यामध्ये जो काही शिल्लक निधी राहणार आहे तो निधी कुठं जाणार आहे, त्या निधीची काय विल्हेवाट लागणार आहे, याचा काही हिशोब आहे का?
म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या थोड्याशा असं दिसते की ह्या ज्या मागण्या आहेत शासनाकडे आपण जेव्हाही कुठली मागणी रेटतो त्याच्यामध्ये जो काही आपला स्वार्थीपणा असायला पाहिजे तो किती किती पर्सेंट असायला पाहिजे यालाही काहीतरी मर्यादा असतात. कारण प्रत्येक नाण्याला दोन बाजू आहेत. एका इकडे जर शासनाला बघायचं असेल संस्थाचालक आहेत तर त्याचं दुसरं नाणं आहे, त्याच्यामध्ये काम करणारा शिक्षक वर्ग आहे, नॉन टीचिंगचा वर्ग आहे, त्यांचंसुद्धा म्हणजे ते जर तिथं अध्यापन देतात तर त्यांनासुद्धा नियमानुसार पगार मिळाला पाहिजे. ही शासनाचीच जबाबदारी आहे, ती जबाबदारी शासनाने सोडून चालणार नाही. म्हणून माझी शासनाकडे सुद्धा एक विनंती राहील की खाजगी शैक्षणिक संस्था चालक आहेत त्यांच्या ज्या मागण्या आहेत, ठीक आहे, तीन चार मागण्या त्यांनी टाकलेल्या आहेत, त्याच्यासाठी ते बंदसुद्धा पुकारत आहेत. आपण त्यांच्या मागण्या जर जरूर मंजूर कराव्या, पण त्यांच्या मागण्या जरूर मंजूर करत असताना टेबलवर जेव्हा त्यांचं पॅनल येईल तेव्हा त्यांना सांगा की ठीक आहे, ह्या तुमच्या मागण्या रास्त आहेत, आम्ही ह्या तुमच्या मागण्या मंजूर करून घेतो आहे, पण आम्हाला तुमच्या संस्थेमध्ये जे शिक्षक पाठवायचे आहेत अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्थेमध्ये काही पर्सेंटेजवर आहेत, forty percent, sixty percent, twenty percent, याच्यामध्ये जे शिक्षक पाहिजे, तुम्हाला जे मनुष्यबळ पाहिजे ते शासन पाठवेल टॅटच्या गुणवत्तेनुसार, ते त्यांनी मंजूर करावं. म्हणजेच यांनी खुशाल खाजगी शैक्षणिक संस्थेच्या जर मागण्या आहेत तर त्या मागण्या मंजूर करायला काहीच हरकत नाही. अन्यथा त्याच्यामध्ये असं एक दिसतं, एक म्हण आहे, दाल में कुछ काला आहे, अशा प्रकारच्या ह्या गोष्टी दिसत आहेत मित्र हो. त्यामुळे असं शिक्षण क्षेत्रामध्ये होणं अपेक्षित नाही. तर ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, याला भरपूर शेअर करा मित्र हो. मी आजच्या या आजचा जो आपला चर्चेचा विषय होता तो म्हणजे एकोणतीस जूनला जे काही खाजगी शैक्षणिक संस्था चालक एक दिवसाचं जे काही आंदोलन करत आहे त्या आंदोलनावर आपण चर्चा केलेली आहे आणि ही चर्चा आपल्याला आवडली असेल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.